आपला चेहरा सुंदर दिसण्यासाठी किंवा ग्लोईंग दिसण्यासाठी कुठलेही महागडे प्रोडक्ट यूज करायची अजिबात पण गरज नाही आहे. तर आपण घरगुती साहित्यानेच आपला चेहरा चमकवू शकतो आणि अतिशय चेहऱ्याची त्वचाही सुंदर करू शकतो. त्यासाठी आपल्याला घरगुती साहित्याचाच वापर करायचा आहे. तर आज आपण जे दोन इंग्रेडियंट्स आज या रेमेडीसाठी यूज करणार आहोत त्याचे फायदे बघून तर खरंच तुम्ही हैराण होणार आहात किंवा आश्चर्यचकित होणार आहात. खूपच जास्त इफेक्टिव्ह ही रेमेडी राहणार आहे. तर खोबरेल तेल हे नॅचरल मॉइश्चरायझरचं देखील काम करत असतं. आता तर हिवाळा येणारच आहे, त्यामुळे आपल्या चेहऱ्यासाठी ही रेमेडी खूपच जास्त फायदेशीर होणार आहे. ज्यांची स्किन ही खूपच जास्त ड्राय आहे किंवा नॉर्मल स्किनवाले किंवा ऑइली स्किन देखील ज्यांची असेल त्यांच्यासाठी देखील खूप इफेक्टिव्ह ही रेमेडी आहे. आणि मधामुळे आपल्या चेहऱ्याला एक स्मूथ फिनिशिंग देखील येत असते आणि त्वचा देखील खूप जास्त ही आपली सॉफ्ट होते आणि यामुळे चेहऱ्यावरील सुरकुत्या देखील नष्ट होत असतात. तर चला या ठिकाणी आपल्याला स्वच्छ असं बाउल घेऊन घ्यायचं आहे किंवा स्वच्छ अशी वाटी घ्या आणि त्यामध्ये आपल्याला ही रेमेडी तयार करायची आहे. त्यासाठी साधारणतः 1 टीस्पून एवढं आपल्याला हनी लागणार आहे. तर मी अंदाजे या ठिकाणी घेते, तर साधारणतः 1 चमचा या ठिकाणी मी मध घेतलेला आहे आणि यामध्ये आपल्याला 1/4 टीस्पून एवढं खोबऱ्याचं तेल ॲड करायचं आहे. तर आपल्याला या ठिकाणी नारळाच्याच तेलाचा वापर करायचा आहे. या जागेवर तुम्ही दुसरं कुठलंही तेल घेऊ नका, नाहीतर त्याचे साईड इफेक्ट देखील होऊ शकतात. तर जर का तुम्हाला घ्यायचंच असेल, खोबऱ्याचं तेल तुमच्या चेहऱ्याला सूट होत नसेल तर तुम्ही प्युअर बदामाचं तेल येतं ते देखील यामध्ये ॲड करू शकतात. तर आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर 1 ते 2 मिनिटासाठी आपल्याला छान असं हे फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून एक क्रीमी स्ट्रक्चरमध्ये हे आपण जे मिश्रण तयार केलेले ते येईल. तर बघू शकताय तुम्ही छान असं हे आता हे क्रीमी स्ट्रक्चरमध्ये आलेलं आहे आणि खोबरेल तेल त्याच्यामध्ये पूर्णपणे छान असं मिक्स झालेलं आहे. तर यामध्ये नेक्स्ट आपल्याला एक इंग्रेडियंट्स अजून ॲड करायचं आहे, ते म्हणजे हळद आपल्याला घालायची आहे. नॉर्मल आपल्याला फक्त 1 पिंच एवढी हळद यामध्ये घालायची आहे, हळद जास्त घालू नका. तर जर का तुमच्याकडे कस्तुरी हळदी असेल तर खूपच जास्त उत्तम आहे, तर यामध्ये तिचा देखील तुम्ही वापर करू शकतात. आणि जर का तुम्ही किचनमधली हळद घेत असणार तर खूपच कमी क्वांटिटीमध्ये यामध्ये हळद घाला. तर यामध्ये फक्त मी 1 पिंच एवढीच हळद घेतलेली आहे. तर या नेक्स्ट म्हणजे आपल्याला याच्यामध्ये 2 ते 3 ड्रॉप्स एवढे गुलाबजल ॲड करायचं आहे. गुलाबजल हे आपल्या चेहऱ्याला टोनर म्हणून देखील आपण यूज करत असतो. गुलाबजल आपल्या चेहऱ्याचं pH level balance करण्यामध्ये खूपच जास्त इफेक्टिव्ह राहतं आणि आपली चेहऱ्याची जी त्वचा आहे किंवा आपला स्किनचा जो टोन आहे तो 1 ते 2 शेड लाईट करायचं काम देखील गुलाबजल करत असतं. तर या ठिकाणी हे सगळं साहित्य आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी फक्त हे चेहऱ्याला लावण्यासाठीच तयार केलेलं आहे, त्यामुळे मी खूप कमी क्वांटिटीमध्ये बनवलेलं आहे. जर का तुम्हाला हातापायांना देखील ही रेमेडी अप्लाय करायची असेल तर तुम्हाला जेवढं मी क्वांटिटी या ठिकाणी सांगितलेली आहे ती तुम्ही डबल करू शकतात.
तर चला आता ही चेहऱ्यावर आपल्याला अप्लाय कशी करायची आहे ते बघून घेऊया. त्यासाठी चेहरा आपल्याला स्वच्छ धुवून घेणं खूप जास्त गरजेचं आहे. मी प्रत्येक रेमेडीमध्ये प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असते की आधी चेहरा स्वच्छ धुणं खूप गरजेचं असतं, त्यानंतरच आपल्याला कुठलीही होम रेमेडी किंवा फेस पॅक असतो तो चेहऱ्यावर अप्लाय करायचा असतो. तर या ठिकाणी आपल्याला लोअर टू अप्पर डायरेक्शनमध्ये चेहऱ्याला हा पॅक अप्लाय करून घ्यायचा आहे आणि लिक्विडी कन्सिस्टन्सी असल्यामुळे या ठिकाणी वन लेयर अप्लाय झाल्यानंतर सेकंड लेयर त्याच्यावर लगेच आपल्याला अप्लाय करायची आहे. तर छान असं आपल्याला चेहऱ्याला पूर्ण हा फेस पॅक लावून घ्यायचा आहे. तर बघू शकताय तुम्ही मी कशा पद्धतीने अप्लाय करते. आणि हा फेस पॅक आपण 10 ते 15 मिनिटभर ठेवणार आहोत. आणि लक्षात ठेवा, ही रेमेडी आपण बनवलेली आहे त्यामध्ये आपण खोबरेल तेलचा वापर केलेला आहे, त्यामुळे ते ड्राय होणार नाही. फक्त तरी पण आपल्याला फक्त 15 मिनिटासाठी हे चेहऱ्यावर लावून ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्या चेहऱ्यावर त्याचा रिझल्ट देखील खूप चांगल्या प्रकारे होणार आहे. तर चला आता 15 मिनिटभर आपल्याला चेहऱ्यावर हे असंच राहू द्यायचं आहे आणि थंड पाण्याने आपल्याला या 15 मिनिटानंतर चेहरा वॉश करायचा नाही आहे. तर पुढे आपल्याला काय करायचं आहे हे देखील नक्की बघा. तर या ठिकाणी आपल्याला अर्धा टोमॅटो घ्यायचा आहे आणि टोमॅटोने आपल्या चेहऱ्याला हा फेस पॅक लावल्यानंतर किंवा 15 मिनिटानंतर फक्त टोमॅटो चेहऱ्यावर असा रब करायचा आणि हलक्या हाताने आपल्याला पूर्ण चेहऱ्याला टोमॅटोने स्क्रबिंग करून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या चेहऱ्यावर याचा इफेक्ट खूपच जास्त बघायला मिळेल. आणि टोमॅटोमध्ये व्हिटॅमिन सीचं प्रमाण भरपूर असतं, त्यामुळे चेहऱ्यावरील डेड स्किन किंवा जी घाण असते ती रिमूव्ह करण्यासाठी देखील टोमॅटो खूपच जास्त फायदेशीर असतो. तर 2 ते 3 मिनिटांसाठी टोमॅटोने स्क्रब केल्यानंतर या ठिकाणी हलक्या हाताने चेहऱ्यावर आपल्याला अजून 2 ते 3 मिनिटांसाठी छान अशी मसाज करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला थंड पाण्याने चेहरा वॉश करून घ्यायचा आहे. तर बघू शकताय तुम्ही या ठिकाणी चेहरा वॉश करून घेतलेला आहे मी. आणि आपल्याला कधीही चेहरा पुसत असताना धुतल्यानंतर आपण ज्यावेळेस चेहरा ड्राय करतो त्यावेळेस चेहरा असा घासायचा नाही आहे, तर फक्त डॅब डॅब करत आपल्याला चेहऱ्यावरचं पाणी हे ड्राय करून घ्यायचं आहे किंवा चेहरा ड्राय करून घ्यायचा आहे. तर बघू शकताय की किती सुंदर असं चेहऱ्यावर ग्लो देखील आलेला आहे आणि चेहऱ्याची त्वचा देखील खूपच जास्त सॉफ्ट झालेली आहे. तर नक्की तुम्ही देखील ही रेमेडी ट्राय करून बघा. चेहऱ्यावरील ज्या सुरकुत्या असतात, डार्क स्पॉट असतात किंवा डार्क सर्कल असतात ते रिमूव्ह व्हायला खूपच जास्त मदत होत असते. तर आणि चेहरा देखील आपला ग्लो करायला लागतो. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला किंवा आजची ही रेमेडी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. चला तर मग भेटूया नवीन अशाच व्हिडिओ किंवा रेमेडीसोबत. तोपर्यंत बाय.